सर्वप्रथम इयत्ता पाचवीच्या सर्व चिमुकल्या विद्यार्थ्यांना सप्रेम नमस्कार. सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला तिसरा घटक आजपासून सुरुवात करायचा आहे. तिसरा घटक आहे अपूर्णांक. अपूर्णांक कशाला म्हणायचं, अपूर्णांकामध्ये काय काय आहे? समच्छेद अपूर्णांक, भिन्नछेद अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, अंश समान असलेल्या अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, भिन्नछेद असलेल्या अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, समच्छेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी, भिन्नछेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी, हा सर्व भाग आपल्याला या व्हिडिओमध्ये शिकायचा आहे. अपूर्णांकामधला पहिला घटक आपण या ठिकाणी बघत आहोत, समच्छेद व भिन्नछेद अपूर्णांक. म्हणजे समच्छेद अपूर्णांक कशाला म्हणायचं, भिन्नछेद अपूर्णांक कशाला म्हणायचं, आणि हे सगळे कसे आहेत, व्यवहारी अपूर्णांक म्हणतात याला. म्हणजे हा जो उपघटक आहे व्यवहारी अपूर्णांक, याच्यामधला समच्छेद व भिन्नछेद अपूर्णांक, त्यांची तुलना, त्यांची बेरीज, त्यांची वजाबाकी आणि त्यांचा गुणाकार हा भाग आपण या ठिकाणी शिकणार आहोत. तर अपूर्णांक म्हणजे काय, जेव्हा कोणत्याही संख्येची मांडणी अंश आणि छेदाच्या रूपामध्ये केलेली असते तेव्हा त्या संख्येला म्हणायचं समच्छेद अपूर्णांक. आता इथं दोन छेद तीन आहे बघा, याला वरच्या संख्येला म्हणतात अंश आणि खालच्या संख्येला म्हणतात छेद. मग हे झाला अंश आणि हा झाला छेद, तीन झाला छेद आणि दोन झाला अंश, याला म्हणायचं अंश आणि छेद. मग अशा प्रकारे ज्याची मांडणी अंश आणि छेदामध्ये केलेली असते अशा संख्येला म्हणायचं अपूर्णांक म्हणायचं बेटा, लक्षामध्ये ठेवायचं. मग दोन छेद तीन हा अपूर्णांक आहे आणि दुसरा अपूर्णांक अजून एक मांडला मी एक छेद तीन, पाच छेद तीन. तर या सर्वांचे छेद कसे आहेत, समान आहेत, सारखे आहेत. इथे तीन आहे, इथे तीन आहे, इथे तीन आहे, तिन्ही अपूर्णांकाचे छेद कसे आहेत, समान आहेत. मग अशा अपूर्णांकाला म्हणायचं समच्छेद अपूर्णांक. समच्छेद, सम म्हणजे समान, सारखे, समच्छेद अपूर्णांक. आता भिन्न छेद अपूर्णांक म्हणजे भिन्न छेद असलेले दोन छेद तीन, चार छेद पाच, सात छेद सहा, हे काय झाले भिन्न छेद. इथं छेद तीन आहे, इथं छेद पाच आहे, इथं छेद सहा आहे. भिन्न छेद, समच्छेद आणि भिन्न छेद हे दोनच प्रकार आहेत अपूर्णांकामध्ये, समच्छेद अपूर्णांक आणि भिन्न छेद अपूर्णांक. आता समच्छेद अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, समच्छेद आहे समजा अपूर्णांक, आता वरचेच अपूर्णांक घेऊ आपण, दोन छेद तीन कॉमा एक छेद तीन कॉमा पाच छेद तीन, हे तीन अपूर्णांक आहेत. मग या तीन अपूर्णांकापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता आणि सर्वात लहान अपूर्णांक कोणता हे कशावरून ठरवायचं, तर ज्याचा अंश मोठा, ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक या ठिकाणी मोठा. मग दोन छेद तीन आणि एक छेद तीन मध्ये या दोघांची जर तुलना केली तर अंश कोणाचा मोठा आहे बेटा या ठिकाणी, तर दोनचा मोठा आहे. मग दोन हा दोन छेद तीन हा अपूर्णांक कसा आहे, एक छेद तीन पेक्षा मोठा आहे. म्हणजेच दोन छेद तीन पेक्षा लहान आहे एक छेद तीन, म्हणजे दोन छेद तीन पेक्षा लहान आहे एक छेद तीन, दोन छेद तीन हा मोठा आहे एक छेद तीन पेक्षा. आणि याचीच तुलना जर अशी केली, दोन छेद तीन ची तुलना पाच छेद तीन सोबत केली तर पाच छेद तीन मोठा आहे का दोन छेद तीन मोठा आहे? दोघांचाही छेद समान आहे. मग ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. मग जिकडला अंश मोठा तिकडे ह्याचे या चिन्हाचे काय करायचे, दोन टोकं दाखवायचे, म्हणजे पाच कडे दोन टोकं, म्हणजे दोन छेद तीन च्या पेक्षा मोठा, दोन छेद तीन च्या पेक्षा मोठा पाच छेद तीन, म्हणजे दोन छेद तीन पेक्षा पाच छेद तीन हा अपूर्णांक कसा आहे, मोठा आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा, ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. केव्हा, जेव्हा छेद समान असतो तेव्हा. मग हे तीन भाग समजले, समच्छेद अपूर्णांक म्हणजे छेद समान, भिन्न छेद म्हणजे छेद भिन्न वेगवेगळे, आणि समच्छेद अपूर्णांकाचा लहान मोठेपणा म्हणजे जेव्हा दोन अपूर्णांकाचा छेद समान असतो तेव्हा ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो, जसं आपण इथं बघितलेलं आहे. आता अंश समान असलेल्या अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, अंश समान आहे समजा दोन छेद तीन आहे, दोन छेद चार आहे, दोन छेद पाच आहे, हे तीन अपूर्णांक आहेत, तिघांचेही अंश कसे आहेत, समान आहेत. तो तिघांचेही अंश समान असले, जेव्हा अपूर्णांकाचे अंश समान असतो तेव्हा ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा, याच्या विरुद्ध आहे, ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा. आणि इथं ज्याचा अंश ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. हे दोन बाबी समजून घ्या. जेव्हा छेद समान असतो तेव्हा अंश मोठा राहिला की अपूर्णांक मोठा, तो अपूर्णांक मोठा असतो. समजा एक परीक्षा आहे तुमची दहा गुणांची, तर दहा गुणांच्या परीक्षेमध्ये योगेशला पडले आठ मार्क्स आणि रमेशला पडले नऊ मार्क्स. रमेशला किती पडले? नऊ मार्क्स. हे कसं दाखवतात? आठ छेद दहा आणि नऊ छेद दहा असं दाखवतात ना. मग कोणाला जास्त मार्क पडले? रमेशला जास्त मार्क्स पडले. पडले का नाही? म्हणजे नऊ मार्क. म्हणजे इथं कसं आहे, दोघांचाही छेद समान आहे. मग ज्याचा अंश मोठा आहे तो अपूर्णांक मोठा, म्हणजे रमेशचा अंश मोठा आहे, रमेशला मार्क्स जास्त पडलेले आहेत, म्हणजे ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. अशा प्रकारे लक्षामध्ये ठेवायचं. आणि हे कसं लक्षात ठेवायचं? आता हे बघा, याचं उदाहरण थोडक्यामध्ये सांगतो तुम्हाला. एक छेद दोन, एक छेद तीन, एक छेद चार, एक छेद पाच, एक छेद एक असं आहे. पाच अपूर्णांक मांडले या ठिकाणी. एक छेद एक, एक छेद दोन, एक छेद तीन, एक छेद चार, एक छेद पाच. म्हणजे याचा अर्थ काय होतो? एखाद्या संख्येच्या एक भागापैकी एक भाग, एखाद्या संख्येच्या दोन भागापैकी एक भाग, एखाद्या संख्येच्या तीन भागापैकी एक भाग, चार भागापैकी एक भाग, पाच भागापैकी एक भाग. एखादी आपली समजा पोळी आहे, आपण जे पोळी खातो, चपाती खातो, त्या पोळीच्या एक भागापैकी एक भाग, पूर्ण एक गोल भागापैकी एक पूर्ण भाग, ही एक पोळी झाली. एका पोळीच्या दोन भागापैकी एक भाग म्हणजे दोन, एका पोळीचे दोन तुकडे केले मधून आणि एक भाग, हे झालं एक छेद दोन. एक छेद तीन, त्या पोळीचे तीन समान तुकडे केले आणि तीन भागापैकी एक भाग म्हणजे एक छेद तीन झालं. एक छेद चार म्हणजे त्याच पोळीचे चार समान तुकडे केले चतकोर चतकोर आणि त्या चार भागापैकी एक भाग, आणि एक छेद पाच म्हणजे ते पाच समान तुकडे केले आणि पाच भागापैकी एक भाग. तर एकाने एक छेद एक भाग खाल्ला, एकाने एक छेद दोन भाग खाल्ला, एकाने एक छेद तीन भाग खाल्ला, एकाने एक छेद चार भाग खाल्ला, एकाने एक छेद पाच भाग खाल्ला, तर सर्वात जास्त पोळी कोण खाईल? एक छेद एक. म्हणजे अंश समान असताना ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा. म्हणजे छेद लहान, एक छेद एकचा कसा आहे? छेद लहान आहे, मग याच्यापेक्षा एक छेद एक कसा आहे? सगळ्यामध्ये मोठा आहे. याच्या याच्यापेक्षा थोडा लहान कसा आहे? एक छेद दोन, याच्यापेक्षा मोठा आहे एक छेद तीन पेक्षा, एक छेद तीन एक छेद चार पेक्षा मोठा आहे, एक छेद चार एक छेद पाच पेक्षा मोठा आहे. म्हणजे जसं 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 आपण इकडे अजून एक छेद सहा म्हणलं तरी एक छेद सहा पेक्षा एक छेद पाच कसा राहील? मोठा राहील, कारण त्याच्या हिशाला थोडी थोडी कमी कमी पोळी देत जाईल. म्हणजे इथं एक छेद दोन म्हणजे अर्धी पोळी आली, इथं एका पोळीचा तीन भागापैकी एक भाग इथं आले, चार भागापैकी एक भाग म्हणजे चतकोर पोळी आली, इथं चतकोर पोळीपेक्षाही कमी आली. म्हणजे हे तुम्हाला समजण्यासाठी उदाहरण सांगत आहे. तर अशा प्रकारे ज्या अपूर्णांकाचा ज्या अपूर्णांकांचा अंश लहान अंश समान असतो तेव्हा ज्याचा छेद लहान असतो, विरुद्ध समजायचं, छेद लहान त्याचा अंश, छेद लहान तो अपूर्णांक मोठा, ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा आणि ज्याचा छेद छेद मोठा तो अपूर्णांक लहान असतो. ही बाब समजून घ्या.
भिन्न छेद असलेल्या अपूर्णांकाचा लहान मोठेपणा. आता इथं समच्छेद अपूर्णांकाचा लहान मोठेपणा आपण बघितला, कसा बघितला? समच्छेद असताना अंश ज्याचा मोठा तो अपूर्णांक मोठा, आणि समान अंश असलेला अपूर्णांकाचा लहान लहान मोठेपणा बघताना ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा, विरुद्ध याच्या. भिन्न छेद असलेल्या अपूर्णांकाचा लहान मोठेपणा. आता भिन्न छेद म्हणजे इथं चार छेद तीन आहे आणि दुसरी एक संख्या आहे समजा पाच छेद दोन आहे. आता या दोन अपूर्णांकामध्ये कोणता अपूर्णांक लहान आहे कोणता मोठा आहे याच्यामध्ये छेदही समान नाही आणि अंशही समान नाही. मग अशा वेळेस काय करायचं मुलांनो, याच्यामध्ये लहान मोठेपणा ठरवण्यासाठी बरोबर आहे चार गुणिले यांचा लहान मोठेपणा ठरवा असं म्हणलं समजा. मग यांचा काय करायचं, छेद समान करून घ्यायचा. छेद समान कसा करायचा, या पहिल्या अपूर्णांकाच्या छेदाला दुसऱ्याच्या छेदाला गुणायचं आणि दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदाला पहिल्याच्या छेदाला गुणायचं आणि यांचा छेद समान करायचा. म्हणजेच चार छेद तीन बरोबर आहे चार गुणिले चार छेद तीन गुणिले दोन गुणिले दोन, म्हणजे चार गुणिले दोन छेद तीन गुणिले दोन, चार दोन्ही आठ आणि तीन दोन्ही सहा, आणि पाच छेद दोन बरोबर आहे. आता पहिल्याच्या छेदाला काय केलं आपण, दुसऱ्याच्या छेदाला गुणलं. आता दुसऱ्याच्या छेदाला पहिल्याच्या छेदाला गुणायचं. पाच छेद दोन गुणिले तीन गुणिले तीन, पाच त्रिक पंधरा छेद तीन दोन्ही सहा. मग आता बघा आठ छेद सहा आणि पंधरा छेद सहा, आता हे दोन नवीन अपूर्णांक तयार झाले, याला म्हणतात सममूल्य अपूर्णांक. हे याची किंमत आणि याची किंमत कशी आहे, दोघांचीही किंमत सारखीच आहे आणि पाच छेद दोन ची आणि पंधरा छेद सहा ची किंमत सुद्धा कशी आहे, सारखीच आहे बेटा. मग काय करायचं, या दोघांची तुलना करायची. या दोघांमध्ये आठ छेद सहा छेद आता या ठिकाणी कसा आलेला आहे, समान आलेला आहे. मग छेद जेव्हा समान असतो तेव्हा ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा का लहान, अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. म्हणजे आता इथं पंधराचा अंश कसा आहे, पंधरा हा अंश छेदापेक्षा, पंधरा हा अंश या आठ पेक्षा कसा आहे, मोठा आहे, म्हणून पंधरा कडे दोन टोक द्यायचे, म्हणजे आठ छेद सहा त्यापेक्षा मोठा आहे पंधरा छेद सहा. मग पंधरा छेद सहा मोठा म्हणून पंधरा छेद सहा म्हणजे कोणता अपूर्णांक आहे, पाच छेद दोन आहे, म्हणून चार छेद तीन आणि आठ छेद सहा म्हणजे कोणता आहे, तर चार छेद तीन आहे. मग म्हणून चार छेद तीन च्यापेक्षा मोठा आहे पाच छेद दोन. अशा प्रकारे हे सोडवायचं असते, हे करायचं असते. म्हणजे जेव्हा छेद समान छेद समान नसतो तेव्हा छेद समान करायचा. कसा करायचा? पहिल्याच्या छेदाला दुसऱ्याच्या छेदानं गुणायचं आणि दुसऱ्याच्या छेदाला पहिल्याच्या छेदानं गुणायचं. आपण इथं गुणलं, मग गुणल्यानंतर काय होते? इथं या दोन दोन आणि तीनचा गुणाकार आला सहा झाला, इथं सुद्धा दोन आणि तीनचा गुणाकार आला किती झाला? सहा झाला. म्हणजे दोघांचे छेद कसे झाले? समान झाले. दोघांचे छेद समान झाल्यानंतर आपल्याला अंशा अंशाची तुलना करता येते. ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. म्हणजे या ठिकाणी पंधराचा अंश मोठा झाला सहा पेक्षा आठ पेक्षा, म्हणून पंधरा छेद सहा हा अपूर्णांक आठ छेद सहा पेक्षा मोठा आहे. म्हणजेच पंधरा छेद सहा म्हणजे कोणता अपूर्णांक आहे बेटा? तर पाच छेद दोन अपूर्णांक आहे. म्हणजेच पाच छेद दोन अपूर्णांक हा आठ छेद सहा म्हणजेच कोणता अपूर्णांक आहे? चार छेद तीन. चार छेद तीन पेक्षा पाच छेद दोन हा अपूर्णांक मोठा आहे. अशा प्रकारे हे समजून घ्यायचं, अशा प्रकारे हे करायचं. केव्हा भिन्न छेद असताना, समच्छेद असताना कसं करायचं तुम्हाला सांगितलेलंच आहे, आणि समान अंश असताना कसं करायचं? ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा. समच्छेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी. आपल्याला समच्छेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी करायची आहे. समच्छेद म्हणजे समान छेद असलेले अपूर्णांक. मग समान छेद असलेले, जसं इथं इथं बघितलं आपण समच्छेद असलेले अपूर्णांक, हे काय सर्वांचे अपूर्णांक छेद कसे आहेत? समान आहेत. यांची बेरीज वजाबाकी करता करताना कसं करायचं ते बघा. दोन छेद तीन अधिक पाच छेद तीन हा अपूर्णांक आहे. मग छेद तीन ला छेद तीन लिहून टाकायचं आणि अंशा अंशाची बेरीज करायची. दोन अधिक पाच म्हणजेच सात छेद तीन. आणि यांची वजाबाकी जर करायची असेल तर सात छेद चार वजा दोन छेद चार बरोबर आहे सात वजा दोन छेद चार बरोबर आहे सात मधून दोन गेले पाच छेद चार. मुलांनो अतिशय सोपी आहे समच्छेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी. समच्छेद म्हणजे समान छेद असलेले अपूर्णांक. समच्छेद अपूर्णांकाची या ठिकाणी बेरीज आहे. दोन समच्छेद अपूर्णांकामध्ये इथं बेरजेचं चिन्ह आहे, म्हणजे यांची काय आहे या ठिकाणी बेरीज करायची आहे. म्हणजे दोन छेद तीन आणि पाच छेद तीन या दोन अपूर्णांकाची बेरीज करायची. मग दोन ह्या दोन वेळेस तीन आहे तर दोन तीनच्या ऐवजी दोन वेळेस तीनच्या ऐवजी एकच तीन घ्यायचं. इथं छेदाछेदांची बेरीज करतात बरेच मुलं, असं करायचं नाही. दोन छेदापैकी एक छेद घ्यायचा आणि अंशा अंशाची तेवढी बेरीज करायची. दोन अधिक पाच छेद तीन असं याचं वाचन होते, बरोबर आहे. दोन आणि पाच ची बेरीज होते सात, मग सात छेद तीन ला सात छेद तीन. दुसरा इथं अपूर्णांक याची वजाबाकी सात छेद चार वजा दोन छेद चार घेतलं, मग दोन्ही चार पैकी एक चार घेतलं आणि सात मधून दोन गेले तर किती उरतात? पाच उरतात. अंशा अंशाची या ठिकाणी वजाबाकी करायची. खूप सोपा भाग आहे. फक्त समच्छेद अपूर्णांकामध्ये छेदाछेदाची बेरीज करायची आणि छेदाछेदाची वजाबाकी असेल तर छेदाछेदाची वजाबाकी करायची. हा भाग लक्षात ठेवा. आता भिन्न छेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी कशी करायची बघा.
पाच छेद तीन अधिक दोन छेद चार हा अपूर्णांक आहे. हे दोन अपूर्णांक आहेत, मग या दोघांची आपल्याला काय करायचे? बेरीज करायचे. अशा वेळेस काय करायचं? पहिल्याचा अंश आणि दुसऱ्याचा छेद यांचा तिरकस गुणाकार पाच गुणिले चार, जे मध्ये चिन्ह आहे ते चिन्ह द्यायचं, अधिकचा अधिक दोन गुणिले तीन, छेद खाली छेदा छेदाचा गुणाकार तीन गुणिले चार, बरोबर आहे. पाच चोक किती? वीस, अधिक बेत्रिक किती? सहा, छेद तीन चोक किती? बारा. मग वीस आणि सहा किती? सव्वीस छेद बारा. अशा प्रकारे बेरीज करायची. कशी केली आपण? पहिल्या संख्येचा अंश, पहिल्या अपूर्णांकाचा अंश आणि दुसऱ्या अपूर्णांकाचा छेद याचा तिरकस गुणाकार केला मुलांनो. पहिल्यांदा तिरकस गुणाकार केला पाच गुणिले चार. मग नंतर या दोघां दोन अपूर्णांकामध्ये कोणतं चिन्ह आहे? या ठिकाणी बेरजेचं चिन्ह आहे बेटा. मग बेरजेचं चिन्ह आहे म्हणून पाच गुणिले चार अधिक दोन गुणिले तीन दुसऱ्या अपूर्णांकाचा अंश आणि पहिल्या अपूर्णांकाचा छेद याचा सुद्धा तिरकस गुणाकार केला. पहिल्यांदा वरून खाली गेलं म्हणजे पहिल्याचा अंशाकडून दुसऱ्या छेदाकडे गेलं, मग नंतर अधिकचं चिन्ह जशा तसं घेतलं, मग दुसऱ्याच्या अंशाकडून पहिल्याच्या छेदाकडे तिरकस गुणाकार केला. मग ह्या दोन तिरकस गुणाकारांची इथे गुणाकार केला तर पाच चौक वीस आलं, अधिकला अधिकचं चिन्ह आणि बेत्रिक सहा, मग छेद तीन चौक बारा यांचा गुणाकार मात्र एकच वेळेस केला. मग वीस अधिक सहा सव्वीस, सव्वीस छेद बारा. दुसरं समजा वजाबाकी आहे, सात छेद चार वजा तीन छेद पाच, बरोबर आहे. मग काय करायचं? पहिल्याचा अंश आणि दुसऱ्याचा छेद यांचा तिरकस गुणाकार सात गुणिले पाच, दोघांच्या मध्ये जे याच्यासारखीच क्रिया, फक्त बेरजेच्या ऐवजी काय होईल तर या ठिकाणी वजाबाकी होईल. सात गुणिले पाच वजाला वजाचं चिन्ह तीन गुणिले चार, छेदाचं चिन्ह छेद चार गुणिले पाच, बरोबर आहे. साता पाचा पस्तीस वजा तीन चोक बारा छेद चारा पंचे वीस. साता पाचा पस्तीस इथे येईल, वजाचं वजाला चिन्ह दिलं आणि तीन चोक बारा छेद वीस. पस्तीस मधून बारा वजा करायचे, पाच मधून दोन गेले तीन आणि तीन मधून एक गेला दोन, तेवीस छेद वीस. तर अशा प्रकारे मुलांनो भिन्न छेद अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी आपण या ठिकाणी शिकलेला आहे. तर आपण काय काय शिकलं? समच्छेद अपूर्णांक म्हणजे ज्या अपूर्णांकाचे छेद समान असतात, अंश भिन्न राहू द्या, छेद समान असेल की त्याला म्हणायचं समच्छेद अपूर्णांक. भिन्न छेद अपूर्णांक म्हणजे छेद भिन्न असले, छेद वेगवेगळे असले की त्याला म्हणायचं भिन्न छेद अपूर्णांक. आणि समच्छेद अपूर्णांकाची लहान मोठेपणा बघितला, जेव्हा छेद समान असतो तेव्हा ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा, जसं आपण इथं उदाहरण बघितलं, योगेश आणि रमेशचं उदाहरण, म्हणजे योगेशला योगेशपेक्षा रमेशला जास्त मार्क पडले होते, म्हणून रमेश कसा आहे, जास्त हुशार आहे योगेशपेक्षा, असं आपल्या या ठिकाणी दिसते. म्हणजेच कोण मोठ कोण मोठा, ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. केव्हा, जेव्हा छेद समान असतो तेव्हा. इथे सुद्धा बघितलं आपण, दोन छेद तीन कसा आहे, एक छेद तीन पेक्षा मोठा आहे. दोन छेद तीन इथं आहे, पाच छेद पाच छेद तीन इथं आहे, मग दोन छेद तीन पेक्षा पाच छेद तीन कसा आहे या ठिकाणी मोठा आहे. जिकडे या चिन्हाचे दोन टोकं असतात तिकडचा अपूर्णांक मोठा आहे असा याचा अर्थ होतो. याचं वाचन कसं होते, दोन छेद तीन पेक्षा लहान आहे एक छेद तीन आणि दोन छेद तीन पेक्षा मोठा आहे पाच छेद तीन. ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. अंश समान असलेल्या अपूर्णांकाचा लहान मोठेपणा हे समजून घ्या. याच्यामध्ये विरुद्ध असते, याच्या म्हणजे अंश समान आहे, या सर्व अपूर्णांकाचा अंश समान आहे, पण ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा. जेव्हा अंश समान असतो तेव्हा काय असते, ज्या अपूर्णांकाचा छेद लहान असतो तोच अपूर्णांक मोठा असतो आणि ज्याचा छेद मोठा असतो तो अपूर्णांक लहान असतो. हा भाग समजून घ्या. भिन्न छेद असलेल्या अपूर्णांकाचा लहान मोठेपणा. भिन्न छेद जेव्हा असतो इथं चार छेद तीन आणि पाच छेद दोन यांचा लहान मोठेपणा ठरवायचा आहे. मग अशा वेळेस काय करावं लागते, छेद समान करून घ्यावं लागते. छेद समान करण्यासाठी काय करायचं, पहिल्याच्या छेदाला दुसऱ्याच्या छेदानं गुणायचं, म्हणजेच पहिल्या अपूर्णांकाला पूर्ण दुसऱ्या छेदानं गुणायचं आणि दुसऱ्या पूर्ण अपूर्णांकाला पहिल्याच्या छेदानं गुणायचं. म्हणजे चार छेद तीनचं रूपांतर कशामध्ये झालं, आठ छेद सहा मध्ये झालं, आणि पाच छेद दोनचं रूपांतर कशामध्ये झालं तर पंधरा छेद सहा मध्ये झालं. कशामुळं, तीन न गुणल्यामुळं. मग आठ छेद सहा आणि पंधरा छेद सहा यांची तुलना केल्यानंतर आपल्याला असं आढळते की दोघांचे छेद कसे आहेत, समान आहेत. मग ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा, म्हणजे आठ छेद सहा पेक्षा पंधरा छेद सहा कसा आहे, मोठा आहे. पंधरा छेद सहा मोठा आहे म्हणजेच पंधरा छेद सहा कोण आहे, पंधरा छेद सहा पाच छेद दोनच आहे. हे दोन अपूर्णांक कसे आहेत, सममूल्य अपूर्णांक आहेत. याला सममूल्य म्हणजे याची किंमत सारखी आहे, याची किंमत दोन्ही अपूर्णांकाची किंमत कशी आहे, सारखी आहे. मग पाच छेद दोन म्हणजे पंधरा छेद सहा आणि आठ छेद सहा म्हणजे चार छेद तीन, म्हणजे चार छेद तीन पेक्षा पाच छेद दोन हा अपूर्णांक कसा आहे, मोठा आहे. हा भाग समजून घ्यायचा. म्हणजे एका अपूर्णांकाला दुसऱ्या छेदानं आणि दुसऱ्या अपूर्णांकाला पहिल्या छेदानं गुणायचं आणि समच्छेद करायचे, आणि समच्छेद केल्यानंतर आपल्याला तुलना करणं सोपं जाते, सहज होते. मग समच्छेद अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी, छेद समान असताना बेरीज कशी करायची, फक्त अंश अंशाची बेरीज करायची आणि वजाबाकी असेल तर फक्त अंश अंशाची वजाबाकी करायची, आणि छेद जशाला तसा एकच वेळेस लिहायचा, दोन वेळेस लिहायचा नाही. दोन वेळेस लिहिलं म्हणजे चुकते. आता पुढचा भाग भिन्न छेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी. अपूर्णांकाचा छेद भिन्न आहे म्हणजे वेगळा आहे, मग अशा वेळेस बेरीज वजाबाकी कशी करायची, तर पहिल्या अपूर्णांकाला दुसऱ्याच्या छेदानं गुणायचं, पहिल्याच्या छेदाला पहिल्याच्या अंशाला दुसऱ्याच्या छेदानं गुणायचं. पाच छेद तीन पाचला चार न गुणलं, पहिल्याच्या अंशाला दुसऱ्या छेदानं गुणलं, दोघांच्या मध्ये जे चिन्ह आहे ते चिन्ह दिलं, नंतर दुसऱ्याच्या अंशाला पहिल्या छेदानं गुणलं, मग पाच गुणिले चार अधिक दोन गुणिले तीन, इथं मग छेदात चिन्ह दिलं आणि छेदाच्या छेदाचा गुणाकार केला.
स्पष्ट गोष्ट आहे, पहिल्याचा अंश आणि दुसऱ्याचा छेद हा गुणाकार पहिल्यांदा करायचा, नंतर मध्ये जे बेरजेचे चिन्ह असेल तर बेरजेचे चिन्ह द्यायचं, वजाबाकी चिन्ह असेल तर वजाबाकी चिन्ह द्यायचं. या दोन्हीमध्ये फरक काय केला आपण, काहीच केला नाही, फक्त चिन्हाचा फरक. इथं अधिकचं चिन्ह आहे, इथं वजाबाकी चिन्ह आहे, बाकी सर्व क्रिया सारखीच आहे. मग पाच गुणिले चार अधिक दोन गुणिले तीन, छेदाचं चिन्ह खाली तीन गुणिले चार म्हणजे छेदाचा छेदाचा गुणाकार, पाच चौक वीस अधिकला अधिक बेत्रिक सहा छेद बारा म्हणजे वीस आणि सहा सव्वीस छेद बारा. अशा प्रकारे भिन्नछेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी सुद्धा आपल्याला करता येते. लागलीच आपण पुढचा भाग याच्यातला बघूयात. तर मुलांनो, समूहाच्या संदर्भात अपूर्णांकाची पट म्हणजे वीस ठिपक्यांच्या समूहाचा एक छेद चार, एक छेद चार पट भाग काढायचा आहे, एक छेद चार भाग काढायचा आहे. म्हणजेच काय होते मग वीस गुणिले एक छेद चार म्हणजे कोणत्याही अपूर्णांकाचा कोणताही भाग जेवढा आपल्याला भाग काढायचा आहे, एक छेद चार काढायचा म्हणजे एक छेद चार न गुणलं, समजा एक छेद पाच असलं तरी एक एक छेद पाच न गुणलं असतं. मग वीस गुणिले एक छेद चार म्हणजे या अपूर्णांकाचा आणि या अंशाचा गुणाकार असतो. मुलांनो लक्षात घ्या, वीसच्या खाली काही नाही म्हणजे इथं एक असते, लक्षात घ्या. आणि अपूर्णांकाच्या गुणाकारामध्ये अंशांशाचा गुणाकार होत असतो आणि छेदाछेदाचा गुणाकार होत असतो. म्हणजेच वीस एक वीस होते आणि छेद चार ला छेद चार. मग या चार न जर वरच्या अंशाला भाग जात असेल तर भाग द्यायचा, चार एक चार, चार पंचे वीस, बरोबर आहे पाच, असं आपल्याला करता येते. आता समजा या ठिकाणी वीस ठिपक्यांच्या समूहाचा एक छेद दोन आहे, मग वीस गुणिले एक छेद दोन, इथं सुद्धा काय होते वीसचा आणि एकचा गुणाकार होते वीस एक वीस आणि दोन ला दोन, वीसच्या खाली काही नाही म्हणजे काय असतो एक असतो, लक्षामध्ये ठेवा. मग कोणत्याही संख्येच्या कोणत्याही संख्येच्या खाली काही नसते म्हणजे समजा इथं मी पाच मांडलं, पाचच्या खाली काहीच नसते म्हणजे इथे छेदामध्ये एक असते. कोणत्याही संख्येच्या छेद असताना एक हा अंक असतो, हे लक्षामध्ये ठेवा. जेव्हा अपूर्णांकाचा गुणाकार असतो तेव्हा ह्या हा जो पूर्णांक दिलेला आहे ह्या पूर्णांकाला पूर्णांकाच्या खाली काही नाही म्हणजे एक असतो, म्हणजे पूर्णांकातला हा वीस काय आहे अंश आहे, म्हणजे अंशाचा आणि या अंशाचा गुणाकार होतो. वीस एक वीस आणि छेद दोन ला छेद दोन, मग इथं सुद्धा भाग जातो बे एक बे बे एक बे शून्य म्हणजेच दहा. तर वीस ठिपक्यांच्या समूहाचा तीन छेद चार भाग म्हणजेच वीस गुणिले तीन छेद चार, इथं वीसचा आणि तीनचा गुणाकार होतो वीस त्रिक वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ आणि छेद चार, चार एक चार, चार एक चार, दोन उरले सहा मधून चार गेल्यानंतर वीस झाले, चार पंचे वीस म्हणजेच पंधरा. तर दहाची एक छेद दोन पट म्हणजेच कोणत्याही कोणत्याही अपूर्णांकाची पट कशी काढायची तर त्याला त्या अपूर्णांकानं गुणायचं, जसं तुम्हाला आताच सांगितलं. मग दहा गुणिले एक छेद दोन म्हणजेच दहा एक दहा छेद दोन म्हणजे बे एक बे बे पंचे दहा बरोबर आहे पाच. पंधराची एक छेद तीन पट म्हणजेच पंधरा गुणिले एक पंधरा छेद तीन ला छेद तीन, तीन एक तीन, तीन पाची पंधरा बरोबर आहे पाच. पंधराची दोन छेद तीन पट म्हणजेच पंधरा गुणिले दोन छेद तीन बरोबर आहे पंधरा दोन्ही तीस छेद तीन, म्हणजे तीन एक तीन, तीन एक तीन शून्य, म्हणजेच दहाचा भाग गेला. तर अशा प्रकारे कोणत्याही अपूर्णांकाची कोणतीही पट काढायची म्हणजे आपल्याला कोणत्याही पूर्णांकाची कोणतीही पट काढायची म्हणजे काय करायचं, त्या पूर्णांकाला त्या अपूर्णांकाला जेवढी पट काढायची आहे ते त्यांना गुणायचं व आपलं उत्तर काढायचं. तर अशा प्रकारे आपण या भागामध्ये अपूर्णांक म्हणजे काय, समच्छेद अपूर्णांक, भिन्नछेद अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांकाची बेरीज, भिन्नछेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी आणि अपूर्ण अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, समच्छेद अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, भिन्नछेद अपूर्णांकाचा लहान मोठेपणा आणि जेव्हा दोन अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवताना जर समजा अंश समान असेल तर तेव्हा कोणता अपूर्णांक मोठा असतो, तर आणि समच्छेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी, भिन्नछेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी आणि समूहाच्या संदर्भात अपूर्णांकाची पट, हा सर्व भाग हा पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करावा व लाईक्स व कमेंट सुद्धा करावे. धन्यवाद.